नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसा आपल्या पिकाला पाणी देता यावं, त्याचबरोबर भारतामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे हा लोड शेडिंगचा. शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक तर चांगले येतात, परंतु ऐन ज्यावेळेस शेताच्या पिकाला पाणी द्यायचं त्यावेळेस लोड शेडिंग असल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या पिकाला पाणी देता येत नाही. त्यामुळे एक पाण्याचा जरी शेताला पिकाला फटका बसला तरी शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट होते. तर मग आता शेतकऱ्यांना वेळेवर वीज उपलब्ध व्हावी या उद्देशानं केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून शेतकऱ्यांना कुसुम सोलार पंप योजना देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या संबंधित ऑनलाईन अर्ज सुद्धा मागवणे सुरू झाले आहे. तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन सेंटरवर जाऊन अर्ज सुद्धा करू शकता, तुम्ही घरबसल्या सुद्धा अर्ज करू शकता किंवा तुम्हाला जर अर्ज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही संपूर्ण कागदपत्र मला व्हॉट्सअपला पाठवून तुमचा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर मग आता अर्ज कसा करायचा किंवा यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, मित्रांनो, यामध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुसुम सोलार पंप योजनेचा अर्ज जर करायचा असेल तर तुम्ही mahaurja या वेबसाईटवर जाऊन अर्ज हा घरबसल्या सुद्धा भरू शकता. अर्ज एकदम सोप्या पद्धतीत आहे, अर्ज एकदम सोपा आहे. तर यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्र सुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यातलं महत्त्वाचा कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर पासबुक, पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमची विहीर जर सामूहिक क्षेत्राची असेल तर तुमच्याकडं सामूहिक क्षेत्राचा 7/12, त्याचबरोबर तुमची विहीर स्पेशल असेल तरी 7/12 लागणार आहे आणि त्याचबरोबर संमतीपत्र. विहीर जर सामूहिक क्षेत्राची असेल तर तुमचं त्या ठिकाणी संमतीपत्र जोडणं सुद्धा आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण कागदपत्र घेऊन तुम्ही हा अर्ज ऑनलाईन करू शकता. अर्ज ऑनलाईन करण्यासाठी मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर सुद्धा दिला आहे किंवा स्क्रीनवर सुद्धा मोबाईल नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून तुमचे संपूर्ण कागदपत्र व्हॉट्सअपद्वारे तुम्ही अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुसुम सोलार पंप योजनेमार्फत तुम्ही तुमच्या शेतामध्ये सौर पंप बसवून 90% अनुदान त्या ठिकाणी मिळवू शकता. जर तुम्ही इतर मागासवर्गीय असाल तर तुम्हाला 100% अनुदान त्यामध्ये असणार आहे. SC ST साठी 100% अनुदान आहे आणि OBC इतर जर जात असेल तर त्यांना 90% अनुदान म्हणजे त्यांना 10% रक्कम त्या ठिकाणी आता भरावी लागणार आहे. तर अशा प्रकारे कुसुम सोलार पंप घेऊन तुम्ही तुमच्या पिकाला चांगलं त्या ठिकाणी पाणी देऊन तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क करून अर्ज हा घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.